जय भीम, जय शिवराय मित्रांनो. देशातील 4 टप्प्याचं मतदान झालेलं आहे, 3 टप्पे बाकी आहेत. निवडणूक झालेल्या 4 टप्प्यांच्या मतदानात बहुतांश विश्लेषक, पत्रकार, नागरिक आणि इतरही लोक यांना वाटतंय की भाजपा आघाडी या प्रक्रियेमध्ये पिछाडीवर आहे. इंडिया आघाडीचा वाढलेला कॉन्फिडन्स, त्यांच्या देहबोलीतून दिसून येणारा आत्मविश्वास यावरून थोडक्यात असं दिसू लागलंय की इंडिया आघाडी फॉर्मला आहेच. पण असं घडण्याची नेमकी कारणं काय असतील? भाजपाकडे तर देशभर ठार अंधभक्तांचा भरणा आहे, आम्हा पैसा आहे, ED, CBI, income tax सारख्या सरकारच्या इशाऱ्याच्या आणि लाचारीच्या झोकाने चालणाऱ्या वैधानिक संस्था आहेत. इलेक्शन कमिशन तर काय किती छान पात्रतेचं काम करतं आहे आणि काय लायकीचं काम करतं आहे हे सगळ्यांना दिसतंय. तरीही भाजपा आणि त्यांच्या सहयोगी पक्षांना डिफेन्सिव्ह भूमिका घ्यावी लागत आहे. ते पूर्णपणे भेदरलेल्या अवस्थेत दिसत आहेत. याचं खरं कारण काय आहे? इंडिया आघाडीने प्रचारात ठासून मांडलेले मुद्दे, रोजगार, महागाई, भ्रष्टाचार हे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत. या मुद्द्यांबरोबरच सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो भाजपाला राज्यघटना बदलायची आहे असं जे नॅरेटिव्ह सेट केलं गेलं आहे तो मुद्दा. संविधान बदलाचा मुद्दा भाजपाच्या गळ्याचा फास बनलेला आहे. हाच मुद्दा राहुल गांधी यांनी काँग्रेसच्या माध्यमातून अत्यंत प्रभावशाली पद्धतीनं देशभर मांडला. पण मित्रांनो, अजूनही लक्षात घ्या, राज्यघटना बदलण्याचं षडयंत्र भाजपाकडून चालू आहे. त्याचा सर्वप्रथम मुद्दा बाजारात आणण्याचं काम आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी केलं. निवडणुका जाहीर होण्याआधीच, म्हणजे वर्षभर आधी, प्रकाश आंबेडकर आणि त्यांचे बहुतांश सहकारी म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ते याच मुद्द्यावर भाजपाला घेरत होते. आज तोच मुद्दा काँग्रेससाठी संजीवनीचं काम करत आहे. संविधान बदलण्यासाठी त्यांनी त्यांचा ओपन एजेंडा जाहीर केलाच. संविधान खतरे में है हा विषय आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी खूप छान पद्धतीनं हँडल केला. पण अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर प्रकाश आंबेडकरांनी संविधान बदललं जाईल, राज्यघटना मोडून टाकण्यात येईल हा मुद्दा सर्व दूर पोहोचवला.
हे सगळं होत असताना प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीला घेऊन महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये सामील झाले नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर एक प्रकारे शंकेचा सूर निघू लागला की जेणेकरून त्यांना हा मुद्दा तितका महत्त्वाचा आहे किंवा नाही अशी एक शंका घेतली गेली. पण मुद्दा सुरुवात करणं हे काम प्रकाश आंबेडकरांनी केलं हे आज कोणी नाकारू शकत नाही. आज हाच मुद्दा काँग्रेस आणि काँग्रेस प्रणित आघाडीसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा बनला आहे. या मुद्द्यामुळे भाजपाला बॅकफूटवर जावं लागलं आहे. हाच मुद्दा देशभरात ध्रुवीकरण करणार यात शंका नाही. याचं क्रेडिट प्रकाश आंबेडकरांना द्यायचं किंवा नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तरीही जय भारत, जय संविधान, जय लोकशाही. भाजपा आणि त्यांच्या आघाडीला हाच मुद्दा सर्वात अडचणीचा ठरतोय. हा मुद्दा, हा विषय पुन्हा पुन्हा अग्रक्रमाने मांडून भाजपाला डिफेन्सिव्ह मोडमध्ये यायला भाग पाडतोय. त्यामुळे इंडिया आघाडीकडून या मुद्द्याचा जोरदार वापर होणे अपेक्षित आहे. शिवाय महाराष्ट्रात ज्या जागांवर निवडणूक होऊ घातलेली आहे त्यात प्रामुख्याने मुंबईतील मतदारसंघ आहेत. या जागांवर इंडिया आघाडीच्या वतीनं मराठी अस्मिता, मराठी जनांना आणि महाराष्ट्राला नडणाऱ्या गुजरात लॉबीवर हल्ला चढवणे फार गरजेचे आहे. लोकशाही, संविधान आणि पर्यायाने देश वाचवण्याच्या या संग्रामात सध्या तरी आपण पुढे आहोत. आपलं हे पुढारलेपण यशात रूपांतरित व्हावं हीच सदिच्छा. जय भीम, जय भारत, जय संविधान.